या मेळाव्याला उपस्थित पंढरपूर तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार प्रशांतराव परिचारक साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व आमचे सहकारी आणि उपस्थित सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आता बऱ्याच वक्त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, आपल्या भाव भावना व्यक्त केल्या. मी आता प्रशांत मालकांशी बोलत असताना तेच सांगत होतो की ज्या वेळेला महाराष्ट्राच्या विधानसभेचं अधिवेशन सात दिवसाचं झालं, त्या सात दिवसाच्या अधिवेशनामध्ये शेवटच्या दिवशी अंतिम आठवडा प्रस्तावावरती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बोलत होते आणि ते बोलत असताना त्यांनी शक्तिपीठबद्दल ज्यावेळेला उद्गार काढले की आपण सोलापूरवरून शक्तिपीठची अलाइनमेंट चेंज करतोय, कारण दोन्ही मार्ग हे एकत्र होत आहेत म्हणले, म्हणजे पूर्वीचं जे रेखांकन झालंय तो मार्ग शक्तिपीठाचा आणि पंढरपूर कोल्हापूर हा कुठेतरी साम्य होते म्हणले, त्याच्यामुळे आपल्याला रेखांकन बदलावं लागते. बांधवांनो, एक राजशिष्टाचार संसदीय प्रणाली, परिचारक साहेब तिथे विधानसभेत आमदार होते विधान परिषदेत, की राज्याचे मुख्यमंत्री बोलत असताना कुठलाही विधानसभेचा सदस्य हा उभारून त्यांना बोलत नाही, त्यांच्या भाषणात अडथळा आणत नाही आणि ती परंपरेलाही शोभत नाही. परंतु मी ताडदिशी व्यासपीठावर उभ-, माझ्या चेअरवरून उभारलो आणि मी मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारला की शक्तिपीठ पंढरपुरातून जाणार नाही का? शक्तिपीठचा अर्थ तीर्थक्षेत्राला जोडणारा रस्ता म्हणून हा याचा उदय झाला, मग तो आमच्या पंढरपुरातून जाणार नाही का? त्याच्या पाठीमागची भावना एकच होती, जर तो पंढरपुरातून गेला तर मग तो सांगोल्यातून जाईल, जर तो पंढरपुरातून गेला तर तो मोहोळमधनं येईल, तो पलीकडे उत्तर सोलापुरातून येईल, ह्या भावना होत्या. हे सगळं खुलून आपल्याला बोलायचं नव्हतं. तर मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं, दोनदा सांगितलं, नाही पंढरपुरातून जाणार, नाही पंढरपुरातून जाणार. नंतर मी खाली बसलो. मग भाषणात बोलत असताना मुख्यमंत्री महोदयांनी एका विषयाला हात घातला की हे रेखांकन चेंज करत असताना प्रशांत मालक हे सभागृहाच्या पटलावरती प्रोसिडिंग, मुख्यमंत्री महोदय म्हणाले की आमदार अभिजित पाटील आणि पालकमंत्री गोरे यांच्याशी चर्चा करून नवीन अलाइनमेंट तयार करण्यात आलेली आहे. आणि मग ते सगळा त्यांचा विषय शक्तिपीठ संदर्भात झाला. अधिवेशन संपलं, आम्ही नागपूरवरनं पंढरपूरला आलो. मला सांगोल्याचे आत्ताचे सहकारी जे बोलले ते सर्व मला भेटले, अनवलीचे भेटले, विजय देशमुख भेटले, माझ्या मोहोळमधले सगळे लोक भेटले. आणि प्रशांत मालक तडक मी मुंबईला गेलो. आता आमच्या तर आमदारांचंही बोलणं झालेलं होतं. शहाजी बापूंचा मला फोन आला होता, बाबासाहेब देशमुखांचा फोन आला होता, समाधान अवताडेंचा फोन आला होता. मी त्यांना म्हणलं की बाबा ही सगळ्यांनी मिळून आपल्याला मुख्यमंत्र्याला भेटावं लागेल म्हणलं, मुख्यमंत्र्यांना सांगावं लागेल म्हणलं, कारण इथून जे येणारे आमदार आहेत ते उत्तर सोलापूर, मोहोळ, पंढरपूर, माझा न मी मोहोळचा आमदार म्हणून, नंतर तुम्ही पंढरपूरचे आमदार म्हणून, आणि त्याच्यानंतर तिथं ब-, खाली बाबासाहेब देशमुख आणि माजी आमदार बापू आणि त्याच्या खाली सुहास बाबर, या अशा आपण चारी पाचही चारी आमदार आणि एक माजी आमदार आणि प्रशांत मालक, आपण सगळे मिळून मुख्यमंत्र्यांना सांगू की हे चुकीचे अलाइनमेंट आहे आणि हे आमच्यावरती अन्यायकारक आहे. जर शक्तिपीठाचा अर्थ हे नाव बदलावं लागेल शक्तिपीठाचं, तीर्थक्षेत्राला जोडणारा रस्ता म्हणून तुम्ही शक्तिपीठ काढता आणि अचानकपणे आता दोन वर्षानंतर जो लोकांच्या जमिनी गेल्या, लो-, त्यांची मोजणी झाली, त्यांचे हद्द ठरवण्यात आले, तिथं पोल लावण्यात आले, हे सगळं झाल्यानंतर मग कशासाठी हे सगळं चेंज होईल, म्हणजे कारण काय? कोणाच्या मनामध्ये खोट आली, कोणाच्या मनात पाप आलं? तुमच्या भागाचा विकास करण्याला आमचा विरोध नाही आहे, परंतु कोल्हापूरची भवानी माता असेल, पंढरपूरची आपला महाराष्ट्राची दक्षिण काशी असेल, मंगळवेढा असेल, तिकडं तुळजापूर असेल, त्याच्या पुढं वैजनाथ परिसरातनं आपले नागनाथ, ही सर्व तीर्थक्षेत्र जोडणारी रस्ता म्हणून जवळजवळ तीन वर्ष झालं ह्या रस्त्यावरती महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ काम करतोय.
मग अचानक अशी काय परिस्थिती निर्माण झाली की तुम्हाला रस्ता चेंज करावा लागतोय? आणि म्हणून प्रशांत मालक, मी आपल्याला विनंती करतो, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांबरोबर आपले संबंध चांगले आहेत. मुख्यमंत्री महोदय आपल्या घरी जेवायला येतात, पंढरपूरला आला की जेवण त्यांचं तुमच्या घरी असतं. मोठ्या मालकांचेही त्यांचे संबंध चांगले होते, मोठ्या मालकांचे तर आमचे संबंध खूप जिव्हाळ्याचे होते. की हे डाव कुठंतरी प्रशांत मालक आपल्याला हलून पाडावा लागेल. मी एकनाथ शिंदे साहेबाला भेटलो, मी भरत गोगावले माझा जीवाभावाचा मित्र आहे, ते त्याला घेतलं, कॅबिनेट झाली, त्याला म्हणलं तू चल माझ्याबरोबर म्हणलं, त्याला घेतलं. आम्हालाही आमदार म्हणून साहेबांनी बोलवलं. समाधान आवताडे तिथं होते, माझ्या अगोदर कुठलं तर कामानिमित्त ते शिंदे साहेबाकडे गेले होते. आणि मी त्यांना सांगितलं साहेबांना की साहेब ही जी परिस्थिती आहे म्हणलं, तुम्ही अचानक रेखांकन सगळं बदलताय. साहेब म्हणलं मा-, मी तीन तालुक्याचा आमदार आहे, माझ्यानंतर समाधान आवताडे आहे म्हणलं, तो तिथंच होता आवताडे, बाबा समाधान इथेच आहे म्हणलं, काय रे समाधान म्हणलं, काय काय ही परिस्थिती म्हणलं. नाही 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 साहेब राजू बोलताय ते बरोबर बोलतात म्हणलं. साहेब म्हणलं आमच्यावर अन्याय आहे म्हणलं, हे अचानक कसं काय बरं आणि या खात्याचा मंत्री म्हणून तुम्ही अंधारात आहात म्हणलं, खालचे चारही आमदार म्हणलं, मी तुमचं आहे म्हणलं, समाधान तुमचं आहे म्हणलं, खाली तिथं शहाजी बापू पाटील तुमचं आहे म्हणलं, त्याच्या खाली सुहास बाबर तुमचं आहे म्हणलं, आम्ही चारही आमदार मरून जातोय म्हणलं, शेतकरी आम्हाला बसू दे नाही म्हणलं. की तुम्ही शिंदे साहेबांचे एवढे जवळचे असताना, शिंदे साहेब या खात्याचे मंत्री असताना हे रेखांकन मुख्यमंत्र्यांनी जरी चेंज केलं असेल तरी तुम्ही मुख्यमंत्र्यांना बोला, तुम्ही त्या खात्याचे मंत्री आहेत, त्या खात्याच्या अधिकाऱ्यांना बोला. माझ्या पत्रावरती मुख्य आपल्या शिंदे साहेबांनी आदेश दिला, ते त्याचे मी लिहिलेलं होतं त्याच्यावरती की ही जी अलाइनमेंट आहे ही ताबडतोब रद्द करण्यात यावी. तिथं त्यांनी समोर रेख मारली, तिथं अ लिहिलं आणि त्यांनी ते एम डीला रिमार्क केला आणि एम डीनं फोनही केला की हे ताबडतोब ताबडतोब माझ्याकडे पाठवा. मी आता व्यासपीठावर बोलत असताना मोनार्क कंपनीचे जे संचालक आहेत सुनील कोकरे, त्यालाही फोन केला आता मी, काय रे बाबा काय परिस्थिती आहे, तर ते म्हणाले की आम्हाला महिना दोन महिने लागतो हे सगळं नव्यानं सगळं चेंज करायला. प्रशांत मालक त्यांना हे सगळं चेंज करायला महिना दोन महिन्याचा काळ जातो. आता गेल्या आठवड्यात मी जाऊन तिथं मुंबईला शिंदे साहेबापाशी वातावरण तापवून आलेलो आहे. माझी आपल्याला विनंती आहे, शेवटी कसं आहे बघा, एकदा एखादा निर्णय झाला की मग तो निर्णय बदलता येत नाही. आपल्याला शेतकऱ्यांसाठी, आपल्याला आपल्या ह्या पंढरपुरासाठी, पंढरपूरचं ते तीर्थक्षेत्र, आता तो ती कुठून चाललाय ते तो रस्ता, तो तिकडून चाललाय रस्ता, काही त्या शक्तिपीठाचा आपल्याला पंढरपूरला फायदा नाही. आणि मग तो तिकडून तसा कसा तरी फिरवण्यात यावं, ही, ही हे चुकीचं आहे. एखादा माणूस जर स्वतःच्या मतदारसंघातला रस्ता न्यायचा म्हणून एवढा हट्टास करतो तर जिल्ह्यातले कुठलाच आमदार त्यांच्याबरोबर नाही. म्हणून आपल्याला विनंती करतो, प्रशांत मालकांनी आता मुख्यमंत्र्यांना मेसेज पाठवला होता, ते दाखवलं त्यांनी की आम्हाला तुम्हाला ताबडतोब भेटायचं आहे. ते त्यांची तळमळ हे सगळ्याला माहिती आहे तुम्हाला, कारण ते बोलतात तेच करतात. आणि मग माझी विनंती आहे प्रशांत मालक, मी एकना मी एकनाथ शिंदे साहेबापाशी साहेब सगळा डाव हाणून पडतो. मी तुम्हाला माहिती आहे, मी एक टांगावाल्याचा पोरगा आहे, महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून गेलो. मला काय माझी पूर्वीचं काय असं काय नव्हतं की बाबा माझ्याकडे कारखाना आहे, सुतगिरणी आहे, बँक आहे, शाळा कॉलेज आहे. प्रशांत मालक माझ्याकडे पिठाची चक्की बी नाही. त्यामुळं आयुष्यामध्ये आपण पस्तीस वर्षाच्या चळवळीनंतर आमदार झालो आणि ही लढाई ही शेतकऱ्यांसाठी आहे, ही सर्वसामान्य लोकांसाठी आहे. आता अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मुख्यमंत्री महोदय बोलले, त्याच्यानंतर मी मी स्वस्थ बसलो नाही, मी शिंदे साहेबाचं डोकं खाल्लं. साहेब तुम्ही खात्याचे मंत्री आहात म्हणलं, ही नवीन अलाइनमेंटची जी फाईल जाणार आहे त्याच्यावर म्हणलं एम डी अनिल कुमार गायकवाड साहेबांची सही होणार आहे, त्याच्यानंतर खात्याचे मंत्री म्हणून तुमची सही होणार आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर मुख्यमंत्री साहेबांची सही होणार आहे. आता यातले तीन टप्पे आहेत, त्यातले जे दोन टप्पे आहेत, एक अनिल कुमार गायकवाड जे माझे सख्खे भाऊजी आहेत, तर त्या हां पण एक अधिकाऱ्याला बंधन असतं की मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तसं त्यांना करावं लागतं. त्यांना मी सांगितलं की बाबा खात्याचा मंत्री म्हणून तुम्ही शिंदे साहेबांना विचारा की मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे, हे अलाइनमेंट आपल्याला चेंज करायचे आहे का? मुख्यमंत्र्याचंही त्यांना ऐकावं लागतं, खात्याच्या मंत्र्याचंही त्यांना ऐकावं लागतं. अधिकाऱ्यांची अवस्था फार वेगळी असते. मग आम्ही शिंदे साहेबाकडे गेलो. शिंदे साहेबाकडे मी अर्धा तास होतो प्रशांत मालक. मी काय बोलत होतो तो तुम्ही समाधान आवताडेला फोन करून विचारा. तळमळीने मी सांगत होतो की साहेब एक माणसाच्या हट्टासाठी हा रस्ता म्हणलं वळवण्याचा प्लॅन म्हणलं सातारा जिल्ह्यातून केला, एक माणसाचा हट्ट. आता एक माणसाच्या हट्टासाठी आमच्या जिल्ह्यातला एक आमदार त्याला बळी पडला, ज्यांचं नाव तुम्ही घेतलं. आणि यांनी मुख्यमंत्र्यांना सांगितलं की साहेब हा रस्ता असा नाही. आणि मग प्रशांत मालक हा डाव कुठंतरी दूरदृष्टी बघा, दूरदृष्टी फार आपल्याला महत्त्वाची आहे. मी तुमच्याबरोबर आहे, पहिल्यापासून तुमचे आमचे संबंध जिव्हाळ्याचे आहेत, मोठ्या मालकापासून तुमचे आमचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. पण माझी आपल्याला विनंती आहे की आपण मुख्यमंत्र्यांना वेळ मागा, मी येतो, समाधान आवताडेला बरोबर घ्या, बाबासाहेब देशमुखला घ्या आणि साहेब ताबडतोब मुख्यमंत्र्यांना हे सांगा तुम्ही की हे चुकीचं अलाइनमेंट आहे, हे आमच्या सोलापूर जिल्ह्यावर अन्याय करणारं अलाइनमेंट आहे, हे आमच्या तीर्थक्षेत्र पंढरी नगरीवरती अन्याय करणारं आहे. आणि हे झालं साहेब, आणि मुख्यमंत्र्यांच्या एकदा डोक्यात आलं, लक्षात आलं की बाबा मी तर शिंदे साहेबाच्या डोक्यामध्ये घातलं. मी तुम्हाला हे बी सांगतो, पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, जितकी गडबड करायची तेवढी मी गडबड करणार शिंदे साहेबापाशी.
कसा खो घालायचा तेवढा खो घालायचा प्रयत्न करणार होता. आणि मी सुद्धा साहेब, तुम्ही मला ओळखता प्रशांत मालक, मी सुद्धा असाच पट्ट्याने पन्नास वर्षाचा पाटील की राजन पाटलाचा माज उतरून एकतीस हजारांनी निवडून आलो होतो. त्यामुळे मी काय असं कोणाला काय घाबरत नाही. दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाही संपूर्ण मी मोहोळचा आमदार झालो. ही काय दादागिरी करते जातात? ही दादागिरी, तुम्ही रस्ता बदलता, तुम्ही रस्ता कसा बदलताय? आम्ही इथं असताना तुम्ही रस्ता कसा काय बदलताय? तुम्ही बदलू शकत नाही. आणि म्हणून माझी प्रशांत मालक आपल्याला विनंती आहे, आपण सुसंस्कृत नेते आहात, आपण मुख्यमंत्री महोदयांची वेळ घ्या, ताबडतोब जाणं गरजेचं आहे. पुढच्याच आठवड्यामध्ये आपण मुख्यमंत्री महोदयाला तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व आमदार हे मुख्यमंत्री महोदयांना भेटून मुख्यमंत्री महोदयांच्या लक्षात आपण ही बाब आणून टाकू. मुख्यमंत्री महोदयांना ह्या कानाने फक्त सांगितले म्हणून ते बोललेले आहेत. एकदा मुख्यमंत्री महोदयाला तुम्ही ह्या कानानं बोला, निश्चितपणाने मी तुम्हाला आज सांगतो की हा रेखांकन आहे ते हाय असं राहतंय. मी तर लढतोय शिंदे साहेबापाशी, पण आता खरी साथ आम्हाला तुमची पाहिजे, कारण सोलापूर जिल्हा आशेनं पाहतोय तो तुमच्याकडे पाहतोय. कारण मला प्रशांत मालक, मोठे मालक यांचं काय या जिल्ह्याला मोठं योगदान आहे हे याची जाणीव मुख्यमंत्री महोदयांना आहे. त्यामुळं मला पूर्ण खात्री आहे की प्रशांत परिचारक आलेत तर त्यांच्याबरोबर तीन आमदार जिल्ह्यातले आलेले आहेत. शंभर टक्के तुम्हाला सांगतो की मुख्यमंत्री महोदय हे अलाइनमेंट रद्द करतील. मी एकटा लढतोय, या लढाईत तुम्हाला आता यावं लागेल आणि ही विस-, प्रशांत मालक ही वेळ पुन्हा आपल्याला येणार नाही, लक्षात ठेवा. हां, कारण काय सोकवल, काय सोकवल आणि काळ सोकवता कामा नये, लक्षात ठेवा. त्या काळाला तिथंच आपल्याला ठेचून मारावं लागेल. आणि म्हणून आपल्याला विनंती करतो की आपण मुख्यमंत्री महोदयांची वेळ घ्या. आम्ही सगळे आमदार तुम्ही ज्या दिवशी सांगाल त्या दिवशी दोन तास अगोदर तिथं पोच पोचतो मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावरती. सह्याद्री असेल सह्याद्रीला पोचतो. आदल्या दिवशी फक्त आम्हाला सांगा की तुम्ही ह्या टायमिंगला राजू तिथं पोचा, मी तिथं पोचतो. आणि शेतकऱ्यांना मी, मी विनंती करतो, ही लढाई एक राजशिष्टाचार म्हणून आज आम्ही लढतोय. उद्या प्रशांत मालकांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातले जे आम्ही तीन चार आमदार आहेत त्या आमदारांना घेऊ घेऊन प्रशांत मालकाला घेऊन आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटून ह्या जिल्ह्याची व्यथा आम्ही सांगू. परंतु एक लक्षात ठेवा की तुम्हाला जन आंदोलन उभं करावं लागेल. तुम्ही नुसतं असं बसून चालणार नाही. कोल्हापूरला काय घडलं तुम्ही बघितलं. जेव्हा जनता रस्त्यावरती आली तेव्हा कोल्हापूरमधल्या लोकांनी तिथलं अलाइनमेंट थांबवण्यात आलं. आता तुम्हाला जन आंदोलन नुसते आमदार करतायत म्हणून तुम्ही गपचूप बसू नका. आम्ही आमचा प्रयत्न करतो. प्रशांत मालक आहेत, आता शिंदे साहेबांना भेटलो, आता पुढच्या आठवड्यात प्रशांत मालक कधी वेळ घेतील मुख्यमंत्री महोदयांची, त्या त्यावेळेला आम्ही तिथंही भेटतो. त्यांच्या नेतृत्वाखाली ज्या आमच्या भावना आहेत जिल्ह्याच्या त्या सगळ्या भावना आम्ही मुख्यमंत्री महोदयांच्या कानावरती टाकतो. परंतु एक शेतकरी म्हणून एक आंदोलन, सोलापूर जिल्ह्यातला शेतकरी फार विचित्र शेतकरी आहे. एखादा हातात दगड घेतला की तो वाड्यावर मारल्याशिवाय राहत नाही.
ही आपली संस्कृती आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं आपल्याला जन आंदोलन उभं करावं लागेल. खालनं एक रेटा, वरनं आम्ही आम्ही एक रेटा देतो. आणि पुन्हा एकदा मला निश्चितपणानं खात्री आहे, पंढरपूरच्या पांडुरंगाचा एक नगरीतला भूमिपुत्र म्हणून हा डाव हाणून पडल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. एवढं बोलून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.